सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life Sheetal ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सुंदरशी बघा धनलक्ष्मी कुंचन आणि सुंदरशी अष्टलक्ष्मी दिव्याची आज पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती विधिवत पूजा झालेली आहे. ज्या ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केले त्या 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 ताईंच्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत सेवा झालेली आहे. त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बऱ्याचशाच ताईंना स्वामी आईंची मूर्ती हवी होती, ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघा सुंदर अशी सगळ्यांची धनलक्ष्मी कुंचनची विधिवत पूजा झालेली आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवेचा खूप मोठा अनुभव सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ऐकायला मिळेल. ज्या ताईंना जे जे अनुभव आले ते ते तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल. कारण कसं असतं माहिती आहे का, धनलक्ष्मी कुंचन सेवा ही अखंड प्राप्ती, कर्जमुक्ती, त्याचबरोबर व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला यश देण्याचं काम करते आणि माता लक्ष्मींची सेवा आहे. माता लक्ष्मी, व्यंकटेश्वर भगवान, विष्णू बालाजींची सुद्धा सेवा आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता धनलक्ष्मी कुंचनवरती सगळी शुभचिन्ह आहे. तुम्ही बघताय 1 रुपयाच्या नाण्याएवढी लक्ष्मी आहे, साईडला गजात लक्ष्मी आहे, शंखचक्र गदा आणि सर्वात मोठ्या साईजचा कुंचन आपल्याकडे सध्या उपलब्ध आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना कुंचन हवं आहे त्यांनी त्यांनी लवकर कुंचन ऑर्डर करायचं आहे. आणि कुंचन ऑर्डर करताना कवड्या, गोमती चक्र, त्याचबरोबर पोळा, गुंज, बांगड्या, चांदीचं कमळ फूल ह्या वस्तू तुम्ही ऑर्डर करू शकता. तर या वस्तू घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल की काय काय वस्तू धनलक्ष्मी कुंचनसाठी कोणती कोणती पूजा सामग्री घ्यावी. त्याचबरोबर बघा शुभचिन्ह असणारं हे ज्ञान कमळ मी काढलेलं आहे, कारण हे शुभचिन्ह असणारी रांगोळी माता लक्ष्मीला प्रसन्न करतात, तर ह्याला ज्ञान कमळ असं म्हणतात. त्यासोबत माता लक्ष्मीला प्रिय असणारं कमळाचा छोटं रांगोळी साचा आहे. त्यासोबत सर्वांचं आवडतं सहस्त्र कमळदल, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की सहस्त्र कमळदल छोटं मिळत नव्हतं, त्यामुळं मी बनवून घेतले बरं का खास. त्यामुळं छोटं सहस्त्र कमळदल जे आहे ते ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, कारण भरपूर ताईंना हवं होतं. कारण त्याच्यावरती तुम्ही धनलक्ष्मी कुंचन ठेवू शकता, कारण माता लक्ष्मी भगवान विष्णूंना हे प्रिय आहे फार. भगवान विष्णू माता लक्ष्मींना हे आवडतं सहस्त्र कमळदल आहे. ह्याच्यावर तुम्ही धनलक्ष्मी कुंचन ठेवा किंवा अगदीच तुम्ही ह्याच्यावरती दिव्याची जरी पूजा केली विधिवत तरी सुद्धा चालते. तर हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतोय, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर हा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आहे, तो खास तुमच्यासाठी मी कस्टमाइज करून बनवून घेतलेला आहे बरं का. ज्यांना हवा त्यांनी लवकर बुकिंग करायचं, ज्यांना सहस्त्र कमळदल रांगोळी साचा हवा आहे त्यांनी लवकरात लवकर सहस्त्र कमळदल रांगोळी साच्याचं बुकिंग करायचं आहे. त्याचबरोबर शंख चक्र गदा हे दिवे सुद्धा बऱ्याचशाच ताईंना आवडत आहेत, ते सुद्धा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा लक्ष्मी मातेची शुभचिन्ह असणारी पावलं, तर ही पावलं आपल्या देवपूजेमध्ये असायला पाहिजे, कारण माता लक्ष्मींचं आगमन होतं आणि रांगोळीमध्ये नकारात्मकता खेचण्याची खूप मोठी ताकद आणि शक्ती असते. त्यामुळं आपल्या देवघरामध्ये हे गोपद्म व्यवसाय उद्योग किंवा आपल्या घरातले सुख शांती आर्थिक स्थैर्य लाभावं म्हणून आपण हे गोपद्म रांगोळी काढतो. त्याचबरोबर बघा ही तुळशीचा रांगोळी साचा आहे, तर असे हे रांगोळी साचे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तर आज तुम्ही बघताय हा तुळशीचा रांगोळी साचा आहे, त्याचबरोबर हा गोपद्म आहे, त्याचबरोबर हे लक्ष्मी पाऊल आहे, त्याचबरोबर हा जो तुम्ही बघताय ह्याला सहस्त्र कमळदल म्हणतात. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं प्रिय आहे ते आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंना आवडतं सहस्त्र कमळदल, तर छोट्या साईजमध्ये उपलब्ध आहे. त्यासोबत बघा हा कमळाचा रांगोळी साचा आणि त्याच्यामध्ये हे ज्ञानकमळ. तर असे रांगोळी साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. जो तुम्ही धूप बघता ह्या ॲपलची धूपदाणी आहे, ही सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे प्रोडक्ट सुद्धा बघायला मिळेल. त्यासोबत बघा देवी देवतांना आवडणारं प्रिय, आता मी धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना सगळ्या फुलांना केवडा आणि गुलाबाचा अत्तर लावले, कारण माता लक्ष्मीला केवडा गुलाब प्रिय आहे, भगवान विष्णूंना मोगरा केवडा प्रिय आहे. त्यामुळे हे दोन अत्तर आपल्या लक्ष्मीच्या सेवेमध्ये असायलाच पाहिजेत, केवडा आणि गुलाब. त्यासोबत जो धूप आता तुम्ही बघताय तो हा धूप आहे, गुलाबाचा धूपस्टिक आहे. त्याचबरोबर तुम्ही मोगऱ्याचा सुद्धा लावू शकता. तर आज सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची सुंदर अशी विधिवत पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप प्रसन्न आणि छान वाटतंय. ज्या ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचन घेतले आपल्याकडून त्यांची विधिवत सेवा झालेली आहे. अजूनही ज्यांनी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर नाही केला त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण धनलक्ष्मी सेवेचे अनुभव बरेचसेच आहेत आणि बऱ्याचशाच ताईंना खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट बघायला मिळतात. कारण धनलक्ष्मी कुंचन सेवा ही माता लक्ष्मींची सेवा आहे. त्याचबरोबर अष्टलक्ष्मी दिव्याचं सुद्धा भरपूर महत्त्व आहे. हा मोठा अष्टलक्ष्मी दिवा आहे सर्वात आपल्याकडे आहे तो. आज पौर्णिमा आहे त्यामुळे सगळ्या ताईंच्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर हे शंखचक्र दिवे तुम्ही बघताय, हे दिवे बऱ्याचशाच ताईंना हवे होते, तर हे दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा गणपती बाप्पाचे पूजन म्हणजेच सुपारीचं पूजन, ही सुपारी आहे सप्तपदीमधली, ती सुद्धा आपल्याकडे मिळते. त्याचबरोबर हे हळदी कुंकू करंडे आहेत बरं का, ह्या करंड्यांना वरती घालण्यासाठी तुम्हाला झाकण सुद्धा मिळतं. ज्या बऱ्याच ताईंना वरती ठेवायचे असतात झाकण, ते झाकण सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याप्रमाणे असं तुम्ही ह्याला झाकण लावू शकता. तर हे पितळेचे हळदी कुंकू करंडे आहेत, माता लक्ष्मींचा हळदी कुंकू अलंकार आणि सुवासिनीचं लेणं आहे, त्यामुळं आपल्या देवपूजामध्ये हळदी कुंकू असणं खूप गरजेचं आहे. त्यासोबत शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो मी लावलाय तो तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या शेवटी सगळे प्रोडक्ट जे जे मी देवपूजेमध्ये वापरते किंवा देवपूजेमध्ये मी जे जे यूज करते ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. सध्या ही धूपदाणी बऱ्याच ताई घेत आहेत, ह्याला ॲपल धूपदाणी असं म्हणतात. तर ही धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. हा छोटा अगदी धूप लावण्यासाठी ती चांगली आहे आणि ह्याच्यातून धूर व्यवस्थित देवी देवतांपर्यंत बघा असा व्यवस्थित पोचतो. त्याचबरोबर बघा आई साहेब विराजमान आहेत. आदिशक्ती आदिमाया रूपामध्ये बऱ्याचशाच ताईंना ही आई साहेबांची मूर्ती हवी होती, तर ही आई साहेबांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. आता बऱ्याच ताई म्हणतात ताई तुमची वेगळी दिसते ना, आमच्याकडे ती वेगळी दिसते. तर मी ही सेवा करून एक वर्ष झालं या मूर्तीची, कारण तुमच्या सेवेने सगळ्या गोष्टीमध्ये भाव येतात. त्यामुळे तुम्ही जशी सेवा कराल त्याप्रमाणे तुम्हाला देवी देवता फळसुद्धा देतात. त्यामुळे तुमची सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही कशी सेवा करताय, कोणत्या भावाने सेवा करताय हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. बघा आई साहेबांनी कुंचनमध्ये फूल टाकून आशीर्वाद दिलेला आहे. तर तो कुंचन आहे तो जया ताईंचा आहे बरं का, जो समोर आहे माता लक्ष्मींच्या. तर आज अशी धनलक्ष्मी कुंचनची छान अशी सेवा झाली. सहस्त्र कमळ हे रांगोळीसाठी तुम्ही जे बघताय ते हवे असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करावा लागेल. हे सगळे रांगोळी साचे अगदी तुम्हाला घर बसल्या आणि घरपोच मिळणार आहेत. त्याचबरोबर हे सहस्त्र कमळ जर तुम्ही जे बघताय ते सुद्धा तुम्हाला घर बसल्या घरपोच मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचं कुंचन ऑर्डर करा. ज्यांचं बुकिंग आहे त्यांची विधिवत सेवा केलेली आहे आणि ज्या ताईंचं बुकिंग नाही आहे त्यांचीसुद्धा मी सेवा करून ठेवलेली आहे. कारण माता लक्ष्मीची सेवा ही तुमचं कर्ज असेल, तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी स्थिर होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप अडीअडचणी असतील तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला धनलक्ष्मी सेवेची खूप मोठी मदत होते. ही खूप मोठा अनुभव आणि सिद्ध सेवा आहे. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून ही सेवा मी पूर्ण केलेली असते. कारण बघा 1.25 लाख वेळा जप होतो तेव्हा तो जप सिद्ध होतो आणि त्या जपाची प्रचिती भरपूरशी येते आपल्याला. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचन जे आहे ते महाराष्ट्रामध्ये ही सेवा बाहेरची आहे, पण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा यूट्यूबवरती तुम्हाला मी सांगितली. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी मी उपलब्ध करून दिल्या, कारण ह्या सेवेचे खूप चांगले अनुभव, खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. आणि तुम्ही पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने कराल आणि सेवेमध्ये कोणती सेवा कराल त्या सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. सातत्य असेल तर तुम्हाला त्या सेवेचे अनुभव लवकर येतात आणि ती सेवा तुम्हाला लवकर फळ देते. त्याबरोबर बघा आपल्याला जो धनलक्ष्मी कुंचन तुम्ही बघता, एक कुंचन मी दाखवतो तुम्हाला. तर हा कुंचन जो आहे त्या कुंचनावर बघा असे गजांत लक्ष्मी आहे दोन्ही साईडला, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघा 1 रुपयाच्या नाण्या एवढी मोठी लक्ष्मी मातेची शिक्का आहे, प्रतिमा, शंख, चक्र, नाम असे शुभचिन्ह आहेत. त्यासोबत swamimurtiart नावाचा शिक्का सुद्धा या धनलक्ष्मी कुंचनवरती आहे. कारण कसं असतं की सेवा पहिल्यांदा यूट्यूबवरती मी सांगितली, पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मी आणली, भरपूर कॉपी होती. सेवा प्रत्येकाने करावी. सेवा करण्यासाठी देव कधी कोणाचा एकट्याचा नसतो, देव हा सर्वांचा असतो. पण योग्य मार्गाने, योग्य पद्धतीने, मनामध्ये सकारात्मकता, मनामध्ये पॉझिटिव्हिटी, दुसऱ्याचं चांगलं होण्याचा विचार करून जर सेवा केली तर ती सेवा भगवंतापर्यंत नक्की पोचते. त्यामुळे असे धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे सगळ्यांची विधिवत सिद्ध केलेले आहेत. अजूनही काही ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवे होते, जसं की मेघांजली कोळी ताई जे आहेत त्यांनी आपल्याकडनं धनलक्ष्मी कुंचन घेतला आणि बऱ्याचशाच ताईंना हाच धनलक्ष्मी कुंचन हवा होता. आणि हा पाठीमागच्यापेक्षा मोठा साईज आहे बरं का. ह्याचा साईज बरोबर एक वीत आपली हाताची आहे तेवढ्या साईजचा हा धनलक्ष्मी कुंचन मोठा आहे. तर धनलक्ष्मी कुंचन आहे त्याची प्राईस वेगळी आहे आणि धनलक्ष्मी कुंचनसोबत तुम्ही जे साहित्य घ्याल त्याची किंमत वेगळी आहे. आमच्याकडून तुम्हाला एक लिस्ट पाठवली जाते, त्या लिस्टमध्ये तुम्हाला जे हवं ते तुम्ही सिलेक्ट करून तुम्ही त्याची लिस्ट पाठवा की मला गोमती चक्र हवे, मला पोवळा हवा आहे, मला गुंज हवा आहे, मला एक चांदीचं कमळाचं फूल हवं आहे, मला हळकुंड हवं आहे. म्हणजे अगदी तुम्हाला ज्या गोष्टी घेणं शक्य आहे त्याच तुम्ही गोष्टी घेऊन सुद्धा सेवा करू शकता. आता चांदी का घ्यावी, तर चांदी ही माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे चांदीची सेवा ही शुभ मानलं जाते.
त्यामुळे चांदी माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळं चांदी आपल्या घरातलं वातावरण सुद्धा शुद्ध आणि ऑक्साईड करायचं काम चांदी करते. चांदीमध्ये भरपूर शक्ती असते की आपल्या घरामधली निगेटिव्हिटी किंवा जे काही हवा आहे ते शुद्ध करण्याचं काम ही चांदी करते, हवा ऑक्साईड करण्याचं काम चांदी करते. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची छोटीशी आणि छानशी मी सेवा केलेली आहे सर्वांची. ज्या ज्या ताईंना अनुभव येतोय, ज्या ताई अनुभव शेअर करतील त्यांना स्वामी मूर्ती आर्टकडून सुंदरसं गिफ्ट तुम्हाला तुमच्या ऑर्डरमध्ये मिळेल. पण तो अनुभव तुम्ही तुमचा कॅमेरा धनलक्ष्मी कुंचनवरती धरून तुम्ही तुमचा अनुभव आमच्यापर्यंत शेअर करायचा आहे. कारण तुमच्या अनुभवामुळं अनेक ताई सेवेमध्ये येतात, अनेक ताईंचं तुमच्या अनुभवामुळं भलं होतं. त्यामुळे ज्यांना ज्यांना छान छान अनुभव येतात त्यांनी त्यांनी अनुभव नक्की शेअर करा. एक व्हिडिओ बनवायचा, ज्या दिवशी धनलक्ष्मी कुंचन सेवा कराल तर त्याच्यावरती कॅमेरा किंवा तुम्ही मोबाईल धरून तुम्हाला सुंदर असा व्हिडिओ करून आम्हाला पाठवायचा आहे. आणि ज्या ताई व्हिडिओ पाठवतील किंवा धनलक्ष्मी कुंचनची सेवा ज्या ताई शुक्रवारी मंगळवारी करतील, सुंदर अशी सेवा असेल, त्यांचा व्हिडिओ आणि त्यांची सेवा आपल्या चॅनलवरती टाकली जाईल. कारण कायमस्वरूपी तुमच्या लक्षात तुमची सेवा राहील, आपल्या चॅनलवरती तुमचा आयुष्यभर व्हिडिओसुद्धा राहतो. त्यामुळे ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवा केली त्यांनी नक्की आवर्जून व्हिडिओ पाठवा. त्याचबरोबर जे अनुभव शेअर ताई करतील त्यांना एक सुंदरसं स्वामी मूर्ती आर्टकडून मी तुम्हाला गिफ्ट पण देणार आहे. म्हणजे कसं की तुमच्या अनुभवातून किंवा तुमच्या माध्यमातून अनेक ताई सेवेमध्ये येतील, त्या ताईंचे सुद्धा दुःख दारिद्र्य दूर होईल, त्यांचे सुद्धा काही संकट आहे ते दूर होईल आणि त्यांना सुद्धा माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. निमित्त मात्र आपण, पण सगळ्यांचं भलं व्हावं ही वृत्ती आपल्या सर्वांच्या मनामध्ये असायला पाहिजे. आता ही लक्ष्मीची पावलं आहेत, ही सुद्धा उपलब्ध आहेत. लवकरात लवकर रांगोळी साचे तुम्ही ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकण्यासाठी काय काय लागतं साहित्य ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. त्याचबरोबर लाईव्ह मंत्रपुष्पांजली, लाईव्ह स्वामींचं नामस्मरण, दत्तगुरूंचं वाईट शक्ती निगेटिव्हिटीसाठी सुद्धा असतं, ते सुद्धा तुम्ही सर्वांनी जॉईन करा आणि तुमचे पण काही स्व अनुभव असतील ते सुद्धा आमच्यासोबत शेअर करा. स्वामींचे सेवेचे अनुभव असतील, अगदी बऱ्याचशाच ताईंनी मूर्ती घेतली, वस्त्र घेतले, बरंचसंच पूजा साहित्य घेतलं आणि बऱ्याचशाच ताईंना खूप छान छानसे अनुभवसुद्धा आलेले आहेत. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सगळे रत्नसुद्धा बघायला मिळणार आहेत आणि तुम्हाला काय काय टाकायचं आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर हाच मंत्र म्हणून तुम्हाला तो कुंचन तांदळाने आणि त्यांच्या प्रिय रत्नाने भरायचा आहे. आणि ते तांदूळ आहेत त्याची उत्तरपूजा कशी करावी धनलक्ष्मी कुंचनची, त्याचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करत जा, त्याच्यामध्ये सगळ्या लिंक असतात. सेवेची पण लिंक आहे, उत्तर पूजेची पण लिंक आहे. ते तांदूळ, ते धान्य, ते रत्न काय करायचे ह्याच्यावरती मी एक खास व्हिडिओ बनवलाय, तो व्हिडिओ बघायचा आहे आणि तुम्हाला उत्तर पूजा त्याप्रमाणे करायची आहे धनलक्ष्मी कुंचनची.
तर आता तुम्ही तो व्हिडिओ बघा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे. तर चला आपल्याला माता लक्ष्मीची प्रिय रत्न म्हणजे माता लक्ष्मीचे पंचरत्न, कवड्या, गोमती चक्र, बांगड्या, चांदीचं कमळाचं फूल, त्यासोबत एक पारिजातक फूल भगवान विष्णूंना आवडणारं, त्याचबरोबर मोती, पोवळे, कुंज हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि तुम्हाला अगदी ज्या ज्या गोष्टी लागतायत किंवा हव्या आहेत किंवा तुमची परिस्थिती नसेल तर थोड्याफार वस्तू घेऊन सुद्धा तुम्ही पूजा चालू करा. प्रत्येक वेळेस तुम्ही थोडं थोडं साहित्य मागवू शकता, पण न चुकता प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि त्याचसोबत तुम्हाला अत्तर हे वापरायचंच आहे व अत्तर हे सेवेमध्ये तुम्हाला ठेवा म्हणजे लावायचं आहे माता लक्ष्मीला. तर हे तुम्ही बघू शकता शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे. हा 50 तुपाच्या वातीचा डब्बा आहे आणि हा 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो. त्यामुळे हा नक्की घ्या, कारण माझ्या सगळ्या सेवेमध्ये तुपाचे दिवे असतात हे तुम्हा सर्वांना माहिती आहे, कारण तुपाच्या दिव्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यासोबत सहस्त्र कमळदल काढा. विष्णू आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीचे हे प्रिय आहे, त्यांचं आवडतं हे सहस्त्र कमळदल आहे. त्यामुळे न चुकता हे सहस्त्र कमळदल काढा आणि तुम्ही सुद्धा छान छान सेवा करा. तर हे सहस्त्र कमळदल सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर हे सहस्त्र कमळदल ऑर्डर करा. तुम्हाला अगदी घर बसल्या घरपोच हे पूजा साहित्य मिळणार आहे. व्यवसाय उद्योग असेल, चालत नसेल तर गोपद्मची रांगोळी नक्की काढा, कारण शुभ असतं. त्यासोबत अष्टलक्ष्मी दिव्याचं सुद्धा घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करा. 8 लक्ष्मींचं महत्त्व खूप मोठं आहे. 8 लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करतात आणि 8 दिशांचं सुद्धा महत्त्व आहे. त्याचबरोबर ते सुद्धा तुम्हाला लवकरच व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर चला आपण माता लक्ष्मीची प्रिय रत्न बघणार आहे. तर आता धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहे. तुम्ही पूजा तर सर्वांनी बघितली, आता धनलक्ष्मी कुंचनसाठी काय काय साहित्य लागतं असा बऱ्याचशाच ताईंना प्रश्न असतो. तर कोणतं साहित्य घ्यावं, कारण काय काय त्यांची परिस्थिती नसते किंवा प्रत्येकाचेच आर्थिक प्रॉब्लेम असतात, समजू शकतो. सगळ्याचं सोंग काढता येतं पण पैशाचं सोंग कधीही काढता येत नाही. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी तर ह्या गोष्टी खरेदीच करा, कारण माता लक्ष्मीला चांदी प्रिय असल्यामुळं चांदीच्या गोष्टी देवपूजामध्ये असणं म्हणजे शुभ मानलं जातं. माता लक्ष्मी आकर्षित होते, त्यासोबत आपल्या घरामधली हवा शुद्ध होते. तर बघा आता धनलक्ष्मी कुंचनसाठी तुम्ही 2 मोती, 5 मोती किंवा 7 मोती घेऊ शकता. तर हे मोती आहेत, नॅचरल ओरिजिनल मोती आहेत. त्यासोबत हे चांदीचे एक हळकुंड आहे, तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. त्यासोबत हे कमळाचे एक फूल आहे. त्याचबरोबर कमळ हे माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळं आणि हे पारिजातक आहे, हे सुद्धा भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यासोबत हा चांदीचा एक शिक्का आहे, माता लक्ष्मीच्या सेवेसाठी चांदीचा शिक्का शुभ मानला जातो. त्यासोबत ही पंचरत्न आहेत माता लक्ष्मीची प्रिय. त्यासोबत ह्या हिरव्या बांगड्या आहेत, त्याचबरोबर ह्या पिवळ्या बांगड्या आहेत, त्याचबरोबर ह्या हिरव्या हिरव्या पिवळ्या लाल ह्या तिन्ही बांगड्या 7-7 किंवा 11-11 क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर 2 गोमती चक्र, 2 कवड्या, त्यासोबत 7 गुंजा घ्या किंवा 11 घ्या. ह्या मी 11 अक्षदा घेतलेल्या आहेत. त्यासोबत एक हे श्रीफळ. तर हे धनलक्ष्मी कुंचन पूजेची पूजा सामग्री झाली. त्याचबरोबर बघा तुम्हाला माता लक्ष्मीला विष्णूंना प्रिय करण्यासाठी केवड्याचं गुलाब लावायचा आहे. धनलक्ष्मी कुंचनवरती फुल ठेवतो त्याला आणि हा गुलाब अत्तर, हे अत्तरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. जरी काही घेणं शक्य नसेल तर तुम्ही ही 2 कवड्या घ्या, 2 गोमतीचक्र घ्या, तुम्ही 5 गुंजा घ्या, त्याचबरोबर एक श्रीफळ घेऊ शकता. नसेल शक्य तर तुम्ही एक चांदीचं फूल घ्या, त्यासोबत 2 मोती घ्या, ह्या बांगड्या घ्या. म्हणजे तुम्हाला जे जे साहित्य घेणं शक्य आहे अगदी तुम्ही ते ते साहित्य खरेदी करा. त्याचबरोबर बघा हे वैभवलक्ष्मी यंत्र आहे. बऱ्याचशाच ताईंनी हे वैभवलक्ष्मी यंत्र आपल्याकडून घेतलेलं आहे, कारण हे शुभ मानलं जातं आणि ह्याचे रिझल्टसुद्धा खूप चांगले आहेत. जे जे वैभवलक्ष्मी व्रत करतात त्या ताई वैभवलक्ष्मीचं हे छान असं यंत्र घेतात आणि त्याचीसुद्धा बघा आज विधिवत पूजा झालेली आहे. एका ताईंचं बुकिंगचं आहे, तर ह्याची विधिवत सकाळीच पूजा केलेली आहे मी. तर हे अष्टलक्ष्मी यंत्र ह्याला असं म्हणतात. तुम्ही लक्ष्मी कुंचनवरती सुद्धा हे यंत्र अगदी ठेवू शकता, कारण प्रत्येक सेवेचं महत्त्व हे सातत्याने आणि प्रत्येक सेवेमध्ये तुमचा भाव हा पॉझिटिव्ह सकारात्मक पाहिजे आणि विश्वास पाहिजे. ज्या भगवंताची, ज्या गुरुची सेवा करता त्याच्यावरती निस्वार्थ विश्वास ठेवून सेवा केली तर तुम्हाला त्या सेवेची फलश्रुती ही लवकर मिळते. तर असे पूजा सामग्री, पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. तुम्हाला जे जे हवं ते घेऊ शकता. त्यासोबत बघा अगरबत्त्या सुगंधी तुम्हाला घ्यायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रिय असणारा लवंगांचा हार सुद्धा तुम्ही घेऊ शकता, आपल्याकडे तो सुद्धा उपलब्ध आहे. तर ही जी सगळी सामग्री बघता ही धनलक्ष्मी कुंचन सेवेची आहे. तुम्हाला अगदी ज्या ज्या गोष्टी हव्या त्या तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत हे स्तोत्र पुस्तक आहे, माता लक्ष्मीचा ह्याच्यामध्ये मंत्र असतो. त्याचबरोबर बघा तुम्हाला लवंगांचा हार किंवा विलायची हार माता लक्ष्मीच्या सेवेसाठी घ्यायचा आहे तर हा लवंगांचा हार आहे, विलायचीचा हार आहे. तुम्ही लवंगांचा सुद्धा ह्याच्यामध्ये हार घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जो हार हवा आहे किंवा शक्य आहे घेणं ते तुम्ही हार घेऊन ही माता लक्ष्मीची सेवा करू शकता. आता लवंगांचा एक आहे, त्याच्यामध्ये विलायचीचा एक हार आहे, त्याचबरोबर सुगंधी धूप आहे, त्याचबरोबर तुम्ही केसरसुद्धा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी घ्यायचा आहे, कारण केसर माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर असा लवंगांचा हार आहे. तर असा हा आजचा धनलक्ष्मी कुंचन सेवेचा व्हिडिओ होता. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं आपलं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. त्याचबरोबर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे तुम्ही बघू शकता. 1 तास 10 मिनिटात ही सेवा चालू होऊन बराच वेळ झाला तरी बघा हे दिवे दिवा खराब होत नाही किंवा काळा होत नाही, त्याचबरोबर ह्याचा धूर काळा होत नाही, कारण हे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत, व्यवस्थित प्रज्वलित होतात आणि दिवे खराब म्हणजे आळत नाही तूप ह्याच्यावर, त्यामुळे व्यवस्थित हे प्रज्वलित होतात. त्यामुळे तुम्ही शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे घेऊ शकता आणि एक तेलाचा तिळाचा दिवा तुम्ही अष्टलक्ष्मी प्रज्वलित करू शकता. त्यामुळे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतात. तर हे 50 वातींचा मोठा डब्बा आहे, तर तुम्ही हा 50 वातींचा मोठा डब्बासुद्धा आपल्याकडे विकत परचेस करू शकता. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांच्या भरपूर क्वांटिटीमध्ये 5 इंचाच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना स्वामींच्या मूर्त्या हव्या आहेत त्यांनी मूर्त्यासुद्धा ऑर्डर करू शकता. तर अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.